शिरपूर तालुक्यात व परिसरात सहा मे दोन हजार पंचवीस रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला सोन्याचा घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून नेला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी, पपई, मक्का, बाजरी, टरबूज, मूग यासह अनेक पिकांचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच घराचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहेत. काही ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर झाडे कोलमडून रस्ता देखील बंद झाला आहे. अनेक ठिकाणी काढणीस आलेली पिके आणि फळबागा खराब झाल्या आहेत, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. वादळी वाऱ्यामुळे पिके जमीनदोस्त झाली आहेत. प्रामुख्याने केळी, पपई, कांदा, मकी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे पत्र्यांची घरं व शेड पत्रे उडाले आहेत. तसेच पोल्ट्री फार्मचे शेड उडून उखडून पडले आहेत. आमदार काशिरामदादा पावरा यांनी शिरपूर तालुक्यातील अनेक ठिकाणी शेती पिकांच्या व नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून प्रशासनाला तातडीने पंचनामे करून या सर्व नुकसानबाबत लक्ष घालून प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच शासकीय मदत मिळवून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. स्वतः आमदार काशिरामदादा पावरा यांनी अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. याबाबत संबंधित तलाठी व कृषी विभागांनीही त तातडीने पंचनामे करून अवकाळी पावसाने बाधित शेतकऱ्यांच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी, असे आदेश आमदार काशिरामदादा पावरा यांनी दिले. तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व तालुक्यातील नागरिकांना दिलासा दिला. यावेळी आमदार काशिरामदादा पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, भाजपा शिरपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष योगेश बोरसे, सरपंच संघटना अध्यक्ष योगेंद्रसिंग सिसोदिया, सरपंच राजेंद्र पाटील, सरपंच बाळासाहेब पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती जगतसिंग राजपूत, तालुका सरचिटणीस जितू सूर्यवंशी, अनेक पदाधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.
आधार धनसिंग राजपूत. माझी पपईची दोन हजार झाड लावलेलं होतं, नुकसान झालेली आहे आणि पीक पाणी करण्यासाठी दादासाहेबने ते आलेले आहे, ते पाहत आहे आता.
साधारणतः किती नुकसान झालेलं असेल तुमचं? आर्थिक नुकसान किती झालं?
ऐंशी टक्का नुकसान झालेले आहे. आता काढण्याचाच टाईम होता पपई.
हा, आर्थिक म्हणजे पैशांचं किती नुकसान झालं?
तीन एक लाख, तीन साडेतीन लाखपर्यंत.
सहा मेला जो चक्रवादळ आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये झाला, सहाच्या दरम्यान चक्रवादळ झाला, त्या चक्रवादळामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावामध्ये घरांची पडझड झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे नुकसान, केळीचे नुकसान आहे, पपईचे नुकसान आहे, बाजरीचे नुकसान आहे, मूंग असेल, टरबूज असतील आणि कांदा असेल, असे अनेक इतर पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान शिरपूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी शि तहसील ऑफिसमध्ये आलो आणि ते निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि शासनाला आदेश केलेला आहे की जे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याला पंच तात्काळ पंचनामा करून शासनाकडे पाठवावे आणि गावागावामध्ये जे घर घरांचे पडझड झालेली आहे त्यांचे सुद्धा पंचनामा करून त्या घरवाल्यांना भरपाई मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे.